नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पत्नीबरोबर अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून तरुणाचा धारदार शस्त्राने गळा चिरून खून केल्याची घटना समोर आली आहे. प्रवीण महतो असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे. ही घटना बावधन पोलीस चौकीजवळील एका नर्सरीमध्ये मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजू कुमार महतो याला त्याच्या पत्नीबरोबर प्रवीण महतो यांचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. काल रात्री प्रवीण महतो हा झोपलेला असताना राजू कुमार महतो याने साथीदाराच्या मदतीने प्रवीण याचा गळा चिरून खून केला. या घटनेची माहिती हिंजवडी पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन राजीव कुमार महतो व त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतले आहे. हिंजवडी पोलीस अधिक तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.